हाय गायस, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी श्वेता स्वागत करते आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर वटपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर डायरेक्ट मी मेकअपला स्टार्ट केला, कारण ठरवलेलं की बाराच्या आत वडाची पूजा करून लवकर परत यायचं. आणि दिवसभर उपवास असतो ना, त्यामुळं म्हटलं की येऊन लवकर उपवास सोडायचा. आमच्या इकडं काय करतात की वडाचे झाड म्हणजे पूजा करून आल्यानंतर मग उपवास सोडतात. तर मेकअप करायला घेतला आणि ठरवलेलं की नॅचरल करायचा, पण परत डोक्यात आलं की फोटोज वगैरे काढायचे आहेत, म्हणून म्हटलं की जाऊ दे करूया थोडासा लाऊड, कारण फोटोज वगैरे छान येतील त्यामुळं. आणि किती जरी ठरवलं ना गडबड होतेच, त्यामुळं हा व्हिडिओ पण थोड्या मिनटाचा झाला. त्यातून पण थोडं थोडं शॉर्ट शॉर्ट मी व्हिडिओज घेतले, कारण टाईम नव्हता, खूप गडबड गोंधळ झाला. आणि ह्यांनी ह्यांना फुलं आणायला लावलेले, तर ह्यांनी प्रपोज केलं आणि फायनल लुक असा झाला होता. तर ही साडी ना मी माझ्या डोहाळे जेवणातली पैठणी होती ती, तर डोहाळे जेवणातली साडी घेतलेली, ब्लाऊज पण त्याच्यावरचंच होतं. आणि हेअरस्टाईल मी मेसी बन घातलेला, मेसी हेअरस्टाईल केलेले. आणि ह्यानी पण ग्रीन कलरचा शर्ट घातला मॅचिंग मॅचिंग, आणि जिजाला पण ग्रीन कलरचाच ड्रेस घातलेला. आणि फायनल लुक कसा झाला आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि घरीच थांबलेलो कारण पाऊस खूप होता आणि मम्मी वगैरे पुढं गेलेले, आणि बरोबर आजच पाऊस पड पडायचा होता, कारण चार मागचे चार पाच दिवस झाला पाऊस आला नाही आणि बरोबर आजच पाऊस आला आणि खूप चिखल वगैरे झालेला. आणि जर आधी माहीत असतं ना तर ही साडी घातली नसती, कारण पैठणी आहे त्यामुळे खालून पूर्ण खराब झाली चिखलामुळं. आणि बिना चपलाचं तसंच फेऱ्या मारायच्या होत्या, त्यामुळं चिखलात खूप खूप चिखल होता, त्यामुळं खालून साडी खराब झाली. आधी माहीत असतं तर निदान धोती टाईप तरी नेसली असती, असू दे. पण पूजा खूप छान झाली, गर्दी खूप होती पण तेवढं चालायचं. आणि हे आले ना त्याच दिवशी जिजाचं अन्नप्राशन घेतलं, कारण मला तिकडं पण सासरी पण न्यायचं होतं पहिल्यांदा, त्यामुळं तो अन्नप्राशनचा व्लॉग नंतर येईल. तर एवढा आवरून एवढं <laughs> नटापटा करून एवढा वेळ देऊन काहीच फायदा झाला नाही. तर साड्या वर करून सगळ्या वड पू पूजत होत्या आणि माझी तर साडी एवढी घाण झालेली, असू दे तेवढं चालायचं. तर मी जिजानं आणि आमच्या सासूबाईंनी मॅचिंग मॅचिंग केलेलं, ग्रीन कलरची साडी घातलेली, रेड ग्रीन, त्यांनी पण पैठणी घातलेली आणि जिजाला पण ग्रीन कलरचा ड्रेस घातलेला. आमच्या मम्मीनं पण पैठणी घातलेली, पण तिच्या पैठणीचा कलर वेगळा होता.
आता नेक्स्ट राऊंडला काढतो फोटो.
त्यानंतर ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू झाला आणि तरी बरं तिथं नशीब कट्टा होता बसायला आणि आम्ही जाईपर्यंत पाऊस तरी गेलेला आणि कट्टा पण चुकलेला.
व्हिडिओ करायला आलो व्हिडिओ.
आणि त्याच्यानंतर ह्यांच्या पाया पडलो चांगलं वाकून आणि तिकडं सगळ्या बायका चेष्टा मस्करी करत होत्या आमच्या. तर हा व्लॉग इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.